सोन्याची चेन आणि मंगळसूत्र घेऊन त्या बदल्यात बनावट सोन्याचे बिस्किट महिलेस देऊन फसवणूक करणाऱ्या सराईत आरोपीला अहमदनगर शहरातील कोतवाली पोलिसांनी मुद्देमालासह जेरबंद केलंय. महिलांना बतावणी करून सोन्याची चेन आणि मंगळसूत्र काढून घेऊन त्यांना बनावट सोन्याचं बिस्किट देऊन त्यांची फसवणूक करणाऱ्या सराईत आरोपीला कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अहमदनगरमधील भिंगार धनगर गल्ली येथील रहिवासी सुमन खोजे या माळीवाडा बसस्थानक रोडला जात असताना एका इसमाचे सोन्याचे बिस्किट रोडला पडल्याचं भासवून ते दुसऱ्या इसमास सापडल्याचा बहाणा केल्याचे आणि तेच सोन्याचे बिस्किट तुम्हाला देतो, कोणाला काही सांगू नका, पण मला या बदल्यात तुमची सोन्याची चेन द्या आणि हे सोन्याचे बिस्किट तुम्हाला राहू द्या असं सांगून पिवळ्या धातूचा तुकडा देऊन महिलेची फसवणूक केली. या प्रकरणी सुमन खोजे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा तपास करत असतानाच कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाला संबंधित गुन्हा तात्काळ उघडकीस आणावा अशा सूचना दिल्याने फिर्यादीकडे सखोल चौकशी केली असता आरोपीचं वर्णन घेतलं असता त्याने अंगात पांढरा शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट तसेच पायात चप्पल, डोक्यात टोपी घातली आहे आणि तो गुन्हा करून नगर कॉलेज रोडला पायी चालत गेला अशी माहिती मिळाल्याने त्या वर्णनाच्या इसमाचा गुन्हे शोध पथकातील अंमलदारांनी परिसरात जाऊन शोध घेतला असता चांदणी चौक येथे संबंधित वर्णनाचा इसम प्रवासी गाडीची वाट पाहत असल्याचं आणि त्याची हालचाल संशयित जाणवल्याने त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं त्याचं नाव संतोष चिंतामणी असं सांगत त्याने माळीवाडा येथे एका महिलेला फसवणूक करत लुबाडल्याचं सांगितलं. पोलिसांनी त्याच्याकडून एक तोळा वजनाची सोन्याची चेन जप्त केली. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यानं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्याने यापूर्वी माळीवाडा येथून एका महिलेला पंतप्रधान योजनेचे पैसे काढून देतो असं सांगत तिच्या गळ्यातील मणी मंगळसूत्र काढून घेतल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून अंदाजे पावणे दोन तोळे वजनाचा सोन्याचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.